सिल्लोड तालुक्यातील सारोळा या ठिकाणी या परिसरामध्ये बिबट्याची दहशत आपल्याला पाहायला मिळतील. गेल्या आठ दिवसापासून बिबट्याची दहशत या नागरिकांमध्ये चर्चा आपल्याला पाहायला मिळते. बिबट्याने शेळ्यावरती हल्ला करून अकरा शेळ्यांचा फारसा केला आहे. कधी शेतकऱ्याच्या घराजवळ, कधी शेतकऱ्याच्या शेतात बिबट्याला
कसा होता रंग?
गवळा गवळा.
पाहायला मिळतोय.
म्हणजे त्याच्या अंगावरती का टिपके टिपके होते का वाघाचे पट?
हा, टिपके टिपके त्याच्या अंगावर.
बरं, कसं दिसला नेमकं? कुठं होता?
ते ते लगे पत्र्यापुढे आलता समोर.
हां का?
तर आम्ही पत्तर लावलं घर आणि मग मधून गण पत्र वाजवले, पण ते निघलंच नाही, ब- प- आटेच नाही तिथून.
बर. हां. बर.
आणि मग आम्ही मधून फोन लावले तर गावातून लोक आले.
बर, अजून काय?
मग नाही, मग तिथेच ते मक्कातच गेलं ते.
मग आता तो मक्कात शिरला का? शिरताना बघितलं का?
ते मक्कातच गेला ना, मग आम्ही ग- म- मधून काय दिसणार, आम्ही पन्हाळ्यातून पाहिलं ते.
बर, म्हणजे मधून तुम्ही घरातून पाहिला तो?
हा, घरातून, पन्हाळ्यातून.
अच्छा अच्छा, बिबट्या होता.
हा.
बर, नंतर तो मक्कामध्ये शिरला की कोणावर हमला वगैरे केलाय का?
मक्कामध्येच गेला तो. हा.
हमला वगैरे केलाय का?
नाही नाही, हमला गिमला नाही केला.
बर.
या ठिकाणी वाघ आला होता.
वाघ होता का बिबट्या होता नेमकं?
वाघ वाघ.
हां, वाघ होता. बर.
हा, परवाच्या दिवशी बी अकरा शेळ्या त्यांना मारून टाकल्या आणि पाच फूट उंच शेळ्या असल्यामुळे त्या शेळ्या शेळ्या बाहेर वाढून मक्कात नेल्या ना. आता या ठिकाणी बी इथं आला होता आणि इथं शेतकऱ्यांचं मनुष्य भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी आमची अशी विनंती आहे की वन विभागाने लवकरात लवकर याच्यावर काहीतरी कारवाई करावी, अन्यथा शेतकऱ्याच्या अं, सा- रागाला सामोरे जावं लागेल.
गेल्या दहा ते बारा दिवसापूर्वी सारोळा गावामध्ये बिबट्या किंवा वाघ याची दहशत आढळलेली आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी इथं अकरा शेळ्या मारल्या होत्या, तरी वनरक्षकाला फोन लावून त्यांनी एवढं त्याच्यावर अ, त्यांनी ते त्याच्यावरती उपचार केला नाही, त्यांनी त्याच्यावर जास्त लक्ष दिलं नाही.
जास्त काही लक्ष दिलं, जास्त जास्त लक्ष दिलं नाही बा. हां.
आणि आज इथं सिल्लोडून येता वेळेस जे आमचे सिल्लोडला जे लोक जातात त्यांना येता वेळेस इथं या घरासमोर आता बिबट्याची दहशत आढळली.
हां.
तर याच्यावरती माझी एक विनंती आहे सरकारला की कळकळीची विनंती आहे की वनरक्षकांनी यांनी तत्काळ येऊन इथं बिबट्याची चौकशी करावी.
बिबट्याने आज कोणावर हल्ला वगैरे के- केलाय का? बिबट्याने या यावेळेस रात्रीच्या वेळेस कोणावर हल्ला केलाय का?
बिबट्याने या वेळेस रात्रीचा कोण.
नेमकं शेतात
आम्ही असं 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 करू आलो ते.
नेमकं आई आई काय होतं नेमकं? तो काय होता, वाघ होता का बिबट्या होता?
काय होतं काय नाही वाघच होता भाऊ डरक्या.
हां. बर. पत्रांना असं आवाज करत होता, वरकडत होता.
अरे भाऊ,
म्हणजे नक्की बिबट्या होता का वाघ होता?
वाघच असन भाऊ, जोऱ्या जोऱ्याना तर हे करे.
वाघ होता. बर.
आम्ही नेमकंच तर आलो दारी.
बर, काय मग बाहेर आल्यानंतर काय पाहिलं तुम्ही? अच्छा, बाहेर नाही आले तुम्ही.
रे बापा,
बरं.
आवाज सगळे घाबरून
बापा, आम्ही जोऱ्यानं दांगडू करू आलो, तिरकाळ्या मारू आलो.
हां हां.
करू आला का आता?
अच्छा, बरं.
आम्ही नेमकंच घरात आलो तर त्याचं सुरू झालं तिथे.
हो का?
त्याचा आवाज येत होता.
भाऊ, माणसं सुद्धा जोऱ्यानं दांगडू करू आले ना, आम्हाला म्हणजे दांगडू करा तरी आलं.
हां, तरी पण आला.
हाव ना भाऊ.
बरं, म्हणजे अंगावर कोणाला हमला वगैरे काही केला नाही ना?
नाही रे भाऊ.
नाही.
आम्ही मधीच होतो ना भाऊ, लगे असं हा हा करू राहिला. पाय बी म्हणते त्याचे
हो का?
मग
माग पाय पाय.
बरं, आजच आला का?
आज आला भाऊ, आज जेवण तर उठलं आम्ही दारी भर झाली एखादी धरला असता.
आज याच्या अगोदर? हो.
बरं झालं बापा, आम्ही इथं
मी आज म्हणलं खेळ मोडा, खेळ मोडा रे बापा, हो, चाला घरात.
याचा काही बंदोबस्त केला पाहिजे बाबा.
लेकरं झोपेल होते फाट्यावर. आधी कुत्रे भुकले, आम्ही म्हणे खेळ मोडा चाला.
बर.
आलं काय कोण म्हणलं.
हां, म्हणजे येण्या अगोदर कुत्रे भुंकले, कुत्रे भुंकल्यानंतर पत्रावरती वरखा लागला, आवाज दरकाळ मारायला लागला.
हा अरे भाऊ, उठील रे खाली.
हां,
पाय उलटेली. हाव हाव.
पाय उमटले का? बरं बरं, ठीक. आठ दिवसापूर्वी सिल्लोड तालुक्यात सारोळा या ठिकाणी बिबट्या किंवा वाघाची दहशत आहे.
हो ना, घरपक्क लावलं होतं का?
गेल्या कधी या भागात कधी त्या भागात बिबट्या प्रत्येक क्षेत्रात आढळून येतो. आतापर्यंत त्यांनी अकरा शेळ्यावरती हल्ला केलेला आहे. या ठिकाणी आपले काही शेतकरी वर्ग रात्रीचे जागे आहेत की त्यांनी स्वतः बिबट्या त्यांच्या घराच्या पायथ्याशी पाहिला. ठीक आहे, आपण त्यांच्याशी बोलूया की त्यांना काय काय होतं.
हॅलो.
काका, नेमकं तुम्ही काय पाहिलं त्या ठिकाणी? बिबट्या होता का वाघ होता?
बिबट्या, बिबट्या गवळा.
गवळा बिबट्या होता.
हा.
बरं, त्यांनी कोणा हल्ला वगैरे केला आहे का?
नाही आला गेला नाही गेला काही, पण ते शेळ्या होत्या मध्ये बांधेल.
पत्राला. हां, अच्छा, म्हणजे मध्ये बकड्या होत्या, बकऱ्या वगैरे होत्या.
हा, ते बकऱ्याला ते पत्राला फंजे मारे ना.
म्हणजे पत्रावरती फंजे मारे.
हा, आम्ही तिथेच होतो ना मध्ये पत्रातून पन्हाळीतून पाहतो ना आम्ही.
बर, अच्छा, म्हणजे तुम्ही आ- घराच्या आतमधून पाहिलं की बिबट्या बकऱ्यावरती हल्ला करता, म्हणजे पंजा मारता पत्रावरती.
हा हा हा, आम्ही पत्र वाजून राहिलो ना मधून, तर ते आले बी नाही.
नाही की तुमच्यावरती की हल्ला वगैरे काय नाही.
नाही, काहीच नाही.
मग आता तो बिबट्या पुन्हा दिशेला गेला, कुठे गेला तो?
इकडेच गेला असा या दिशेला.
अच्छा, म्हणजे तो मकामध्ये शिरला.
हा, मक्कामध्ये.
बर, या ठिकाणी बिबट्या जवळजवळ मकामध्ये शिरलेला आहे आणि गेल्या दोन दिवसापूर्वी एका शेतकऱ्याच्या अकरा शेळ्यावर त्याने हल्ला केला होता.
दहा बारा बकड्या मारल्या त्यांना.
अकरा शेळ्या म्हणजे अकरा शेळ्या, अकरा शेळ्या ही मकात नेऊन फारसा केलेला आहे. गेल्या सात उंचच्या जाळीवरून तो उडी मारून शेळ्याच्या गोट्यामध्ये शिरून त्यानं अकरा शेळ्यांवरती हल्ला केला होता.
नाही गेले असेल पोरं पोरं.
या सारोळा गावामध्ये बिबट्याची खूप दहशत झालेली.
पण काय बा मुकाट्यात काही ते चमकत होतं ना पत्र.
वन विभागाला या गावकऱ्यांची एक विनंती करण्यात आली की त्यांनी पिंजऱ्यामध्ये लवकर अडकून त्याला पकडा पकडण्याची विनंती या ठिकाणी.
आता याला कधी मोठला जात काही.